सल्फेटवाला शॅम्पू, अरे बापरे, सल्फेटला घाबरण्याचं काही कारण आहे का? खरं सांगतेस की काय, सल्फेटवाला शॅम्पू तू वापरतेस असं जर तुम्हाला कोणी म्हणत असेल, घाबरू नका. हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे सल्फेटवाल्या शॅम्पूला घाबरायची खरंच काही गरज आहे का? हे आहेत माझे favourite shampoo brand. Pantene of course जगप्रसिद्ध आहे, सगळ्यांना माहितीच असेल. आणि हा आहे हर्बल इसेन्स, आणि हर्बल इसेन्सेसचाच कंडिशनरही मला खूप आवडतो. आणि जेव्हा डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम सतावतो तेव्हा मी वापरते हेड अँड शोल्डर्स. या साऱ्या शॅम्पूमध्ये एक कॉमन इन्ग्रेडियंट आहे सल्फेट. सल्फेट काही जण घाबरलीच असतील, कारण बरेच लोकांचा असा समज आहे की सल्फेट हा शॅम्पू मधला एक खलनायक किंवा विलन आहे. पण माझं असं म्हणणं आहे, सल्फेट हा शॅम्पूचा हिरो आहे, हिरो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सल्फेट शॅम्पूला घाबरण्याची काही गरज आहे का, आणि अशा कोणत्या पाच कंडिशन्समध्ये तुम्हाला सल्फेटवाला शॅम्पूच वापरायला लागेल. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ जो आहे सल्फेटवर. शॅम्पूतला हा विलन आहे का शॅम्पूतला हा हिरो आहे? नमस्ते, मी shweta purandare. माझ्या या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक द्या, शेअर करा आणि जर तुम्हाला या व्हिडिओवर हाईप असा ऑप्शन आला असेल तर व्हिडिओला हाईप नक्की करा. छोट्या चॅनलसाठी हे खूप महत्वाचं आहे. काय सल्फेटवाला शॅम्पू वापरताय? तेव्हा सल्फेटवाल्या शॅम्पूला तुम्ही घाबरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला सांगणार आहे पाच कारणं जेव्हा sulfate shampoo एक हिरो असणार आहे. तुम्हाला माहिती आहे, शॅम्पू या शब्दाची उत्पत्ती झाली आहे चंपू किंवा चंपी या शब्दावरून, म्हणजे याचा उगम भारतातूनच झालेला आहे. स्कॅल्पवर आणि केसांवर जमलेला सीबम, ऑइल आणि धूळ याला साफ करण्याचं काम शॅम्पू करतो. त्यामुळे शॅम्पूचं प्राथमिक काम असणार आहे केसांना अतिशय स्वच्छ करणं, आणि हे डिपेंड करतं कुठला क्लेन्झिंग एजंट वापरला गेला आहे, त्यातला प्रमुख क्लेन्झिंग इन्ग्रेडियंट कुठला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फेस. खास करून भारतीयांना बऱ्याचशा प्रॉडक्ट्समध्ये भरपूर फेस आवडतो, मग ती असू दे टूथपेस्ट किंवा लॉन्ड्री डिटर्जंट किंवा शॅम्पू. तर भरपूर फेसवाला शॅम्पू जो केसांना स्वच्छ करतो, त्यातली धूळ सीबम काढून टाकतो, हा एक best shampoo मानला जातो. माझ्या हेअर केअर रुटीनमध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू वापरत असते आणि सध्या माझे हॉट फेवरेट आहेत पॅन्टीन आणि हर्बल इसेन्सेस आणि कधी कधी हेड अँड शोल्डर्स सुद्धा. आणि यामध्ये आहे सोडियम लॉरेल सल्फेट आणि बऱ्याचशा टॉप ब्रँड्समध्ये हा इन्ग्रेडियंट असतो आणि या इन्ग्रेडियंट बद्दल खूप काही गैरसमज आहेत. तर हे गैरसमज आजच्या व्हिडिओमध्ये मी दूर करणार आहे आणि sulfate free shampoo कोणी वापरावे याबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अशा कोणत्या पाच कंडिशनमध्ये तुम्हाला सल्फेटवाला शॅम्पू वापरला पाहिजे?
सल्फेटला घाबरायची खरंच काही गरज आहे का? मला नाही वाटत सल्फेटला घाबरायची काहीही गरज आहे, कारण सल्फेट शॅम्पूचा एक प्रमुख घटक आहे आणि शॅम्पूचा परफॉर्मन्स सल्फेटवर अवलंबून असतो. अशा कोणत्या पाच कंडिशन्स आहेत ज्यामध्ये सल्फेटवाला शॅम्पूच तुम्हाला अतिशय उत्कृष्ट परफॉर्मन्स देणार आहे? तर सगळ्यात पहिले म्हणजे ज्या लोकांना त्यांच्या साबणात, डिटर्जंटमध्ये, टूथपेस्टमध्ये भरपूर फेस आवडतो अशा लोकांसाठी सल्फेटवाला शॅम्पू अतिशय मस्ट आहे, कारण सल्फेट फ्री शॅम्पूमध्ये अशा प्रकारचा फेस येत नाही आणि जर फेसच येत नसेल तर शॅम्पूचा पूर्ण एक्सपिरियन्सच फुसका होऊन जातो आणि मग त्यांना वाटतं हा शॅम्पू किंवा हा साबण काम करत नाहीये का? तेव्हा तुम्हाला भरपूर फेसाची अपेक्षा असेल तर सल्फेटवाला शॅम्पू या परीक्षेवर नक्की पास होणार आहे. काय तुमचे केस खूप ऑइली असतात, स्कॅल्प खूप ऑइली ऑइली असतो, न्हायल्यानंतर दोन तीन दिवसातच केस चिपचिपे होऊन जातात, तर तुम्हाला सल्फेटवालाच शॅम्पू वापरला पाहिजे, कारण सल्फेटवाला शॅम्पू असतो पॉवरफुल, त्याची क्लेन्झिंग एफिकसी अतिशय छान असते, त्यामुळे केसांना आणि स्कॅल्पला तो अतिशय चांगल्या प्रकारे क्लीन करू शकतो. जर तुम्ही sulfate free शॅम्पू वापरलात तर ऑइली स्कॅल्पवाल्या लोकांना शॅम्पू केलाय असं वाटणारही नाही. आणि जर तुम्हाला शॅम्पू केल्यानंतर स्क्वीकी क्लीन इफेक्ट पाहिजे तर सल्फेटवाला शॅम्पू हवाच. हेड अँड शोल्डर आहे जगातला नंबर वन ब्रँड जो अँटी dandruff शॅम्पू आहे आणि या अँटी dandruff शॅम्पूमध्ये झिंक पायरिथायोन या अँटी dandruff इन्ग्रेडियंट बरोबरच क्लेन्झिंग एजंट आहे, बरोबर, क्लेन्झिंग एजंट आहे सल्फेटच. तेव्हा ज्या लोकांना कोंड्याचा प्रॉब्लेम आहे, डोक्यामध्ये कोंड्याचे फ्लेक्स आहेत आणि वारंवार कोंडा होतो, त्या लोकांसाठी सल्फेटवाला अँटी dandruff शॅम्पू अतिशय योग्य पर्याय ठरणार आहे. आणि सल्फेटवाला शॅम्पू का बरं वापरावा, तर अँटी dandruff इन्ग्रेडियंटच्या बरोबरच तुमचा स्कॅल्प अतिशय चांगल्या प्रकारे स्वच्छ होण्याची, साफ होण्याची गरज आहे, जेणेकरून डॅन्ड्रफचे जे फ्लेक्स आहेत ते तुमच्या केसातून, स्कॅल्पवरून पूर्णपणे निघू शकतील आणि अँटी dandruff शॅम्पूची एफिकसी सल्फेटमुळे थोडी वाढणारच आहे. जर तुम्हाला वारंवार कोंड्याचा प्रॉब्लेम सतावत असेल तर सल्फेटवाला अँटी dandruff शॅम्पू नक्की वापरा. जर तुम्ही तुमच्या केसांमध्ये कुठले लिव्ह इन प्रॉडक्ट्स वापरत असाल, जसं की लिव्ह इन कंडिशनर असू दे किंवा सीरम असू दे किंवा स्टायलिंग मूस किंवा स्टायलिंग जेल तुम्ही वापरत असाल, एवढंच नव्हे तर तुम्ही कुठल्या प्रकारचं तेल किंवा अँटी फ्रीज ट्रीटमेंट वापरत असाल तर या लिव्ह इन प्रॉडक्ट्सचा तुमच्या केसांवर over a period of time बिल्डअप होत जातो आणि या बिल्डअपमुळे तुमच्या केसांचा लुक आणि फील बदलत राहतो आणि केस थोडे हेवी हेवी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे अशा प्रकारचा बिल्डअप साफ करणे फार गरजेचे असते आणि म्हणूनच सल्फेटवाला शॅम्पू तुम्ही नक्की वापरला पाहिजे जर तुमच्या केसांमध्ये अशा प्रकारच्या प्रॉडक्टचा बिल्डअप होत असेल तर. सल्फेटवाला शॅम्पू वापरून तुम्ही हा बिल्डअप पूर्णपणे क्लीन करू शकता आणि जेव्हा तुम्ही नवीन लिव्ह इन प्रॉडक्ट केसांमध्ये वापराल तेव्हा त्याचा इफेक्ट तुम्हाला पहिल्यापेक्षा जास्त चांगला दिसणार आहे. तेव्हा केसातला बिल्डअप घालवणे गरजेचे आहे आणि यासाठी वापरा सल्फेटवाला शॅम्पू. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सल्फेटवाला शॅम्पू सल्फेट फ्री शॅम्पूपेक्षा स्वस्त असतो. तुम्हाला क्लेन्झिंग एफिकसी बरोबरच व्हॅल्यू फॉर मनी असं हे प्रॉडक्ट मिळतं, कारण सल्फेटवाले शॅम्पू सल्फेट फ्री शॅम्पूपेक्षा नक्कीच स्वस्त आणि मस्त असतात. तेव्हा सल्फेटवाले शॅम्पूंना घाबरायची काहीही गरज नाही. सल्फेट हा विलन नाहीये, हिरो आहे हिरो. पण हे लक्षात ठेवा, केवळ स्वस्त आहे म्हणून सल्फेटवाले शॅम्पू तुम्ही वापरू नका, कारण काही कंडिशन्समध्ये तुम्हाला सल्फेट फ्री शॅम्पूच वापरला पाहिजे. आणि अशा कुठल्या कंडिशन्स आहेत जेव्हा तुम्हाला सल्फेट फ्री शॅम्पू शिवाय पर्यायच नाही, याबद्दल मी बोलणार आहे माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ मिस करू नका. तेव्हा सल्फेटवाले शॅम्पू मी रेग्युलरली वापरते, सल्फेटला घाबरायची काहीही गरज नाही.